आज परत एकदा भेंडी दीपा जी कृषीसल्ला ऍग्रो सर्विसेस आमची संस्था आहे, त्या संस्था शेतकरी नावाने मागतात दीपा भेंडी. तर ह्या दीपा भेंडीमध्ये आज प्रत्यक्ष प्लॉट बघण्याचा अनुभव आला. कंपनीचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सर, आम्ही भेंडी आमच्या शेतकऱ्यांना खूप मनापासून सांगतो, म्हणजे शेतकऱ्यांना रिपीट ऑर्डर आहे, रिपीट मागणी असते की सर भेंडी लावायची दीपाच लावायची.
हो हो
तर तीन रिझन सांगतात शेतकरी. वातावरणात कुठलाही ताण असो तरी भेंडी सहनशील करणार.
हो हो
म्हणजे तुमचं आता पाठीमागे खूप जास्त पाऊस पडला, म्हणजे अक्षरशः आम्ही ज्या प्लॉट व्हिजिटला गेलो होतो तर अर्ध वावर पाण्यात होतं, तरी प्लॉट इतका सुंदर प्लॉट होता बघण्यासारखा. नंतर समजा खूप ऊन जरी पडलं की उन्हामुळे रसकिडीचा प्रादुर्भाव जरी खूप जास्त प्रमाणात झाला तरी खूप सुंदर प्रकारे भेंडीचं उत्पादन शेतकऱ्यांनी घेतलेलं आहे.
हां हां
तर एक तुमचा पण काही अनुभव असतील या भेंडीबद्दल, ते आम्हाला सांगा ना.
जमिनीपासून अगदी 4 बोटावर भेंडी लागलेली दिसेल.
4 वर्षांवर तुम्हाला भेंडी लागेल दिसेल,
आणि ही जी व्हरायटी आहे ही अगदी 40 ते 42 दिवसात हिचा पहिला तोडा येतोय.
हार्वेस्टिंगला चालू होते
आणि जो तुम्हाला A1 जो माल आहे तर चांगल्या प्रतीची जी भेंडीची क्वालिटी आहे तर त्या भेंडी तुम्हाला एक 60 ते 70 भेंडी तुम्हाला निघतील. म्हणजे तुमचे 60 ते 70 तोडे चांगल्या भेंडीचे आरामशीर होतील.
तोडे फिक्स. आणि या भेंडीचं वैशिष्ट्य अजून शेतकरी सांगतात,
आणि शेतकरी वैशिष्ट्य असं सांगतात की या भेंडीला व्हायरस येत नाही, कारण हिची जी पानं आहेत ही बाकी व्हरायट्यांची पूर्ण पानं राहतात, ज्यामुळे त्याच्यावरती व्हायरस येण्याचा किंवा रोगाचा प्रादुर्भाव होण्याचा शक्यता थोडी जास्त असते.
हा बरोबर आहे, रसकिडीचा वापर जास्त असतो,
आणि हिची जी पानं आहेत ती कत्रीसारखी पानं आहेत, त्याच्यामुळं व्हायरसचं प्रमाण अगदी कमी.
एरिया सरफेसच कमी आहे,
हो, आणि त्यामुळं मग हिचं उत्पन्न शेतकऱ्यांना जास्त निघतंय.
बरोबर. आणि दुसरं पण महत्वाचा एक विषय सांगत आला मगाशी की शेतकरी का हिची मागणी करतात.
हां हां
दुसरा मुद्दा त्या महत्वाचा विषय राहिला तो का विषय असा आहे की भेंडी वजनात जास्त भरते असं बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
हो हो हो
कारण बाकीच्या ज्या अदर व्हरायटी आहेत त्यांच्या एक तर हाईट छोटी म्हणजे उंची छोटी असते आणि वजन हलका असतात.
हो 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 वजनात पण चांगले छान भरते.
आपल्या भेंडीचा वजनात पण जास्त भरतात, असं पण वैशिष्ट्य या भेंडीचं आहे.
आणि साधारणपणे ना तुम्ही बघायला गेलं तर फुटवे प्रत्येक झाडाला कमीत कमी 4 ते 5 फुटवे प्रत्येक झाडाला, हो 4 ते 5 फुटवे निघलेले आहेत प्रत्येक झाडाला, तुम्ही बघू शकता या ठिकाणी देखील.
4 ते 5 ब्रँच प्रत्येक झाडाला. हो नाही, ऍक्च्युली आम्ही बरेच शेतकऱ्यांना सांगतो रिकमेंड खूप चांगले भाव.
हो हो
तसं शेतकरी मित्रांनो, ही भेंडी आहे दीपा आणि आज प्रत्यक्ष प्रतिनिधीसोबत आपलं बोलणं पण झालं आणि प्रत्यक्ष प्लॉटमध्ये पण आहोत. तर शेतकरी वर्गाला माझी 100% हे म्हणायचं, तुम्ही जर भेंडी पीक लावत असाल किंवा जर तुम्हाला लावायचं तर लावायचं असेल तर भेंडी या पिकाची 100% निवड करा. प्रत्यक्ष प्लॉट बघितला आपण, प्रत्यक्ष समोर प्लॉट आहे, अक्षरशः 4-4 बोटावर तुम्हाला माल लागलाय भेंडी पिकामध्ये. तर भेंडी आहे दीपा, कंपनी आहे ऑर्डर सीड्स कंपनी. धन्यवाद सर, तुम्ही दोन इतका वेळ दिला आमच्यासाठी, मोलाचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आमच्याकडून तुमचं धन्यवाद.
thank you sir, thank you.